नमस्कार, संपदा वुलन क्राफ्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुरुवातीपासून आपण सुई कशी पकडायची आणि विण कशी सुरुवात करायची, साखळीला कशी घ्यायची ते पण मी सांगणार आहे. त्याच्यासाठी मी आत्ता इथे 10 नंबरची सुई घेतलेली आहे. तुम्ही सुईचे बरेच प्रकार असतात, तर कमी जास्त नंबरची सुई किंवा आपल्याला जशी लोकर लागती आहे त्याप्रमाणे आपण सुई घेऊयात आणि कात्री लागणार आहे. सुई कशी पकडायची ते मी तुम्हाला आत्ता दाखवते. सुई पकडायची पण वेगवेगळी पद्धत आहे. तर आपण पेन जसा पकडतो त्या प्रकारे जर आपण सुई पकडली तर आपली वीण व्यवस्थित येईल. आणि आता आपण इथे काय करायचं आहे, ती लोकर एक छोटीशी गाठ मारून घ्यायची. साधी गाठ मारते मी इथे आणि त्याच्यामध्ये सुई घालायची. सुई घातल्या आपण आत्ता पहिल्यांदा साखळी कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता ही सुई घातल्यानंतर इथे आपल्याला एकच धागा वरती दिसेल. आपल्याला काय करायचं आहे, डाव्या हाताच्या बोटाला लोकर गुंडाळून घ्यायची आणि आपण आता ही सुई फिरवून सुई कुठल्याही पद्धतीने पकडायची किंवा आपल्याला जसं योग्य वाटेल तशी पकडायची आणि सुई खालच्या बाजूने न घेता वरच्या बाजूने सुई घ्यायची, दोऱ्याचा वेढा घ्यायचा आणि जे ते आपण गोल राऊंड केलेला आहे त्याच्यातून आपण ती लोकर बाहेर काढणार आहोत. आपल्याला दुसऱ्यांदा पण तसंच करायचं आहे. सुई बाहेर काढायची, खालच्या साईडला सुई घालून लोकर सुईमध्ये पकडायची आणि सुई हळूच त्या धाग्यातून गोल छिद्रातून बाहेर काढायची. अशी आपली ही साखळी तयार होते. साखळी आणि खांब यामधला आपल्याला फरक समजला तर आपल्याला पुढची विण आपण कशी तयार करतो किंवा डिझाईन वेगवेगळ्या कशा तयार करतो ते आपण सांगतो. आता मुका खांब कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. ही आता आपली साखळी झालेली आहे. साखळीसाठी आता आपण ही जी अशी विण तयार केलेली आहे, आता सेम त्याच साखळीवर आता मुका खांब घेणार आहोत. तर आता त्याच्यासाठी काय करायचं, इकडच्या साईडला ते अंगठ्याने मी आता ही साखळी पकडलेली आहे आणि दोऱ्याचा वेढा न घेता सुई आतमध्ये घातलेली आहे. मग दोऱ्याचा वेढा मी बाहेर काढलेला आहे. त्याच्यानंतर आता इथे 2 धागे होतील, पहिल्यांदा एक होता, आता इथे 2 धागा आणि नंतर मग हे दोन्ही धागे मी आता एकदम काढते. त्याला आपण काय म्हणणार, मुका खांब म्हणणार.
आता मध्ये साखळी नाही घ्यायची, तो एकच धागा सुईवर आपल्याला राहणार आहे आणि सुईला वेढा न घेता आपण सुई दुसऱ्या साखळीमध्ये घालणार आहोत. तो दोरा बाजूला काढणार आहोत. दोरा बाजूला काढल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा इथे एक धागा होता, आता इथे दोन असतील. तिसऱ्यांदा आपण वेढा घेऊन ते दोन्हीही धागे आत्ता एकदम काढले. हा झाला आपला मुका खांब. अर्धा खांब कसा करायचा ते पण मी आत्ता तुम्हाला दाखवते. साखळी, मुका खांब आणि हाफ डबल क्रोशा आता आपण करतोय, त्याला अर्धा खांब म्हणतात. त्याच्यासाठी काय करायचे, डाव्या साईडला लोकर बोटाला गुंडाळून घ्यायची आणि आता पहिल्यांदा आपण वेढा घेतला नाही, जेव्हा आपण मुका खांब केला तेव्हा. आता आपण हाफ डबल क्रोशा करतोय तेव्हा आपण आता सुईला वेढा घेतलेला आहे. आता आपले इथे 3 धागे तयार होतील आणि आपल्याला काय करायचं आहे, तीनही धागे आपल्याला एकदम काढायचे आहे. म्हणजे त्याला आपण काय म्हणणार, हाफ डबल क्रोशा किंवा अर्धा खांब. मी दुसऱ्यांदा परत दाखवते सुईचा वेढा घेऊन. आता इथे एकच धागा आहे आपल्याला, नंतर दोऱ्याचा वेढा घेतल्यानंतर दुसरा झाला आणि नंतर परत दोऱ्याचा वेढा घेतल्यानंतर आपल्याला हे 3 झाले धागे. 3 धागे आपण एकदम काढणार आहोत, म्हणजे आपला हा अर्धा खांब तयार होईल. हे तीनही धागे एकदम काढायचे, म्हणजे हाफ डबल क्रोशा आपल्याला इथे होईल. जेव्हा आपण वेगवेगळी डिझाईन तयार करतो तेव्हा आपण ह्याचा पण उपयोग करतो. पहिल्यांदा साखळी, नंतर मुका खांब, नंतर हा अर्धा खांब. जशी आपल्याला डिझाईन मांडायची आहे त्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या टाक्यांचा याच्यामध्ये उपयोग करू शकतो. मी नीट व्यवस्थित लक्ष द्या, म्हणजे कारण मी परत सुई घातलेली आहे आतमध्ये आणि नंतर तो दोरा बाजूला काढलेला आहे. बाजूला काढल्यानंतर ते दोनही आता हे 3 होणार आपले, सुईवर 3 धागे येणार, 3 धागे एकदम आपण बाजूला काढायचे, त्याला म्हणायचं हाफ डबल क्रोशा. आता पूर्ण खांब, हा चौथा टाका मी जे शिकवणार आहे तुम्हाला तो आता एक साखळी घेतली मी, आता परत फिरवून घेतलं ते आणि आता आपण त्याच पट्टीवर डबल क्रोशा करणार आहोत, म्हणजे पूर्ण खांब करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक धागा आहेच आहे. आता परत आपण सुईचा वेढा घेऊन जो दुसरा धागा बाजूला काढला, त्याच्यानंतर हाफ डबल क्रोशा आपण जसा केला तसेच इथे 3 धागे येणार. पण आता आपल्याला इथे थोडीशी विण चेंज करायची. आपण जे एकदम 3 धागे काढले होते हाफ डबल क्रोशा करताना, आता इथे मी तसं केलेलं नाही. इथे पहिले 2 धागे काढले, 2 धागे काढल्यानंतर परत 2 राहतात, नंतर राहिलेले 2 काढायचे. म्हणजे इथे आपल्याला डबल क्रोशा म्हणतात याला. पूर्ण खांब. परत सुईचा वेढा घेऊन लोकर बाजूला काढायची. इथे आपल्याला त्या सुईवर 3 धागे दिसले पाहिजेत. नंतर परत दोऱ्याचा वेढा घ्यायचा, राहिलेले 2 धागे आपण काढणार. 3 होते, 2 काढल्यानंतर परत 2 राहतात, शेवटी 2 काढायचे. परत आपल्या सुईवर नेहमीप्रमाणे एकच धागा राहणार. पूर्ण खांब म्हणतो आपण ह्याला. पहिल्यांदा 2 धागे काढून नंतर 2 धागे काढायचे. असा आपला हा डबल क्रोशा झाला. आणि त्याच्यानंतर मी शिकवणार आहे मोठा खांब कसा करायचा. इथे हा पूर्ण मी डबल क्रोशाने विणून घेतलेली आहे ती पट्टी. पहिल्यांदा आपण साखळी घेतलेली आहे, नंतर मुका खांब घेतलेला आहे, नंतर हाफ डबल क्रोशा घेतलेला आहे, अर्धा खांब घेतलेला आहे आणि नंतर पूर्ण खांब. आता हा पाचवा मोठा खांब आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, तर सुईवर आपल्याला एकच धागा आहे, एकदा धाग्याला गुंडाळलेली सुई आहे, परत डबल आपल्याला गुंडाळायची आहे. म्हणजे ऑलरेडी आपले तिथे 3 धागे झालेले आहेत. नंतर मग आपण सुई काढल्यानंतर परत एक धागा बाजूला काढायचा. म्हणजे आता आपल्याला इथे किती धागे झालेले आहेत, 4. आता 4 काढल्यानंतर आपण 2 काढायचे पहिल्यांदा. 2 काढल्यानंतर आपले परत 3 राहतील, परत 2 काढल्यानंतर आपले परत 2 राहतील आणि हे राहिलेले 2 काढायचे. म्हणजे इथे आपल्याला काय होणार आहे, मोठा खांब तयार होणार आहे. जेव्हा आपण मोठे मोठे रुमाल करतो, तोरण करतो, त्याच्यासाठी आपल्याला ही विण घ्यावं लागणार आहे. एकदा राऊंड घेतल्यानंतर डबल लोकर गुंडाळायची आहे सुईला आणि तिसऱ्या वेळेस आपण लोकर बाजूला काढणार आहोत आणि नंतर मग पहिल्यांदा 2 काढणार आहोत, नंतर 2 धागे काढणार आहोत आणि शेवटी 2 धागे काढणार आहोत. हा आता आपला असा मोठा खांब होईल. आता 6 नंबर टाका म्हणजे तो आपण वेलदोडा कसा करायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. वेलदोडाचे तोरण वगैरे छान दिसतात किंवा वस्त्रमाळ जर आपल्याला करायचे असेल पांढऱ्या लोकरीने, त्याच्यासाठी आपण वेलदोडा आधी तयार कसा करायचा ते मी तुम्हाला शिकवते. मी पहिल्यांदा नेहमीप्रमाणे सुईला गाठ मारून घेतलेली आहे लोकरीची आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण साखळी तर मी तुम्हाला शिकवलेले आहे त्याप्रमाणे मी आता एक साखळी घेतली आत्ता आणि त्याच्यानंतर मी सुईचा विडा घेऊन खालच्या साखळीतून सुई बाजूला काढल्यानंतर तो धागा बाजूला काढल्यानंतर तो तसाच वरती घेतलेला आहे. असे आपल्याला पाहिजे तर इथे मी 3-5 घेतलेले आहेत, 6-7 असा राऊंड घेतला तरी चालेल. त्याच साखळीतून आपल्याला सुई घालायची आहे आणि लोकर बाजूला काढायची आहे. इथे माझे 5 राऊंड झालेले आहेत. आता मी काय करणार आहे, हे 5ही राऊंड मी एकदम एकदम बाजूला काढणार आहे सुईतून. हे आत्ता मी बाजूला काढले. तिथे आता एक साखळी घ्यायची. एक साखळी घेतल्यानंतर परत सुई तो दोरा असा ओढून घ्यायचा वरती. दुसरी साखळी घेतल्यानंतर तो दोरा वरती घ्यायचा आणि परत 5 आपल्याला राऊंड तयार करायचे आहेत. मी इथे 5 केलेले आहेत, तुम्ही 7 वगैरे करू शकता, म्हणजे थोडासा मोठा वेलदोडा येईल. 3 झालेले आहेत राऊंड. आता खूप सोपी पद्धत आहे. आपण हे जर सगळे बेसिक आधी आपण शिकलो तर नंतर आपल्याला विणकाम करायला पण खूप सोपे जाते. खांब, साखळी याच्यातला फरक आपल्याला समजायला पाहिजे, तर आपण पुढचं तोरण किंवा लोकर रुमाल वगैरे आपण तयार करू शकतो. वेलदोड्याचे वस्त्रमाळ किंवा वेलदोड्याचे तोरण पण आपण खूप छान प्रकारचे तयार करतो. प्रत्येक वेळेस मी 5च राऊंड इथे घेत आहे आणि पाचही धागे मी एकदम बाजूला काढते. अंगठ्याने मी इकडच्या साईडला थोडीशी लोकर पकडलेली आहे आणि ती खालच्या लोकरमधूनच मी सुई घातलेली आहे, म्हणजे आपला वेलदोडा असा व्यवस्थित पक्का दिसतो. हे असा दिसेल तयार झाल्यावर. त्याच्यामध्ये पांढरा कलर वापरला तरी पण छान दिसतो पांढऱ्या कलरची वस्त्रमाळ केल्यावर. आणि आत्ता आपण हे पूर्ण शिकलेलो आहोत, मुकाखांब, साखळी, मुकाखांब, हाफ डबल क्रोशा, पूर्ण डबल क्रोशा आणि मोठा खांब.
माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.